नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. सकाळी काही मला वेळ भेटला नाही आणि लहान बहीण आलेली होती, तिचा दवाखाना वगैरे केला आणि आज ती सकाळी गेली दहा वाजता, म्हणजे नऊ वाजता गेली, दहा वाजता ट्रेन होती तिची तर तर त्याच्यामुळं काही सकाळी वेळ भेटला नाही. ते गेले, त्यांची धावपळ होती, काही मुलांची स्कूलची धावपळ होती, त्याच्यामुळं म्हणजे ब्लॉग करायला वेळ भेटला नाही. आणि कालसुद्धा मला वेळ भेटला नाही, तिला एम आर आय वगैरे करायला मी काल दवाखान्यात घेऊन गेलेली होती. दोन अडीच तर तिथंच वाजून गेले होते आम्हाला आणि मुलं आले, जेवण वगैरे केले, त्याच्यातच वेळ काल माझा गेला. आणि आज म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. आम्ही चाललो मस्त राऊंड मारायला. आणि आता मी ना म्हणजे सकाळी आवरून घेतलं, ते गेले, पटपट आव पटकन आवरून घेतलं, आराम केला आणि आता भांडेकुंडे आवरून गुड्या राणीला मी फिरायला घेऊन चालले. हे बघ. तर सर्व आवरलं गेलेलं आहे माझं आणि संध्याकाळी फक्त नैवेद्याचा करायचं आहे. चपात्या पण चार पाच पडलेल्या आहे, बघू आता काय होतं तर. आणि माझ्याकडे ना पाहुणे रावणे चालूच राहतात, त्याच्यामुळे ना बिलकुल वेळ भेटत नाही. आणि ना एक दिवस जरी दगदग झाली ना तर दुसऱ्या दिवशी ना मला म्हणजे ना आजारी पडणारच असं होतं, थकवा आल्यासारखं होतं मला. आणि कामाची एवढी सवय राहत नाही आपल्याला त्या, आणि दोन पाहुणे आले म्हणजे दिवसभर काम पुरतं. तर सर्व आवरलं गेलेलं आहे माझं आणि दुधाची पातेलीसुद्धा मी काढून ठेवलेली आणि झाकून ठेवते. आत्ताच भांडे कुंडे वगैरे सर्व आवरलं, गॅस ओटा वगैरे क्लीन केला. सकाळी पण क्लीन केलेला होता, पण आता मुलांचे डबे होते आणि आज मी सकाळी भांडे घासलेच नव्हते. मी जाते बाहेर, सूर्यका मावशीचे पैसे घेऊन जाते. तर चला, इकडचा किचनकडचा दरवाजाला लाईट बंद कर. तर चला मी ना बाहेरून राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. तर घरी येऊन आम्हाला भरपूर वेळ होऊन गेला. गुडिया राणी करते इथं पूजेची तयारी, हे बघू शकता. मी करते इकडे नैवेद्य प्रसाद. प्रसादामध्ये बनवते मी गुळाचा शिरा. तर इथं मी काजू आणि बदाम टाकून घेतले चार पाच, आणि काहीच टाकायचं नाही आहे, फक्त काजू बदाम टाकायचं आहे मला. आणि मला आहे ना काजू बदाम बी आवडत नाही, पण मग मी म्हटलं चला दा टाकून देते. चार पाच काजू आणि चार पाच बदाम टाकलेले, ते कुटून घेणार आहे. आणि इकडे गुळाचं पाणी ठेवलेलं आहे. वरणबट्टी वांग्याची भाजी जरी बनवली ना तरी गुळाचा शिरा राहतोच, आणि पाहुणे रावणे आले तरी पण गुळाचा शिरा राहतोच, माझा तर राहतोच. आणि हे बघा सर्व तयारी, आणि दूध ठेवलं गरम. भांडे रचून झाले माझे, किती भांडे होते सर्व भांडे पहिले रचून दिले. देवाऱ्याला दिवा लावेन ते आता, देवाऱ्याला दिवा बाकी, देवाऱ्याचा पण लाव बेटा पहिले. आणि सर्व आवरून घेतलेलं आहे, दूध सुद्धा गरम झालंय माझं, देवाऱ्याचा पण लावेन.
दुनिया मांगे अपनी.
तर चला मी ना ही तयारी करून घेते आणि आरती पण चालू झाली, मी आरती करून घेते पहिले आणि मग प्रसाद करते. त्यांना म्हटलं आज मस्त पदर मिदर घेऊन जोडीने आपण आरती करू. आणि जो आता दोघी जणी आरती करणार आम्ही. पदर वदर घेतला मी. आणि पदर कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. हिरो पण तयार झालेला.
ते पण आणायचं का?
तर तेल घेतलेलं आहे मी, दाखव बेटा इकडे तेल घेतलंय आणि तेल पण मस्त गरम झालंय आपलं वालं. आणि इथं घेतलंय मी गव्हाचं पीठ. आणि आपल्याला फक्त हे म्हणजे दोन तीन वस्तूमध्येच आपला शिरा तयार होतो. तर मी पहिले ना काजू आणि बदाम कुटून घेतलाय ना ते टाकते. हे बघ इकडे दाखव, त्याच्यात टाकते गव्हाचं पीठ. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं टाकायचं, टाकून देते. आणि माझ्या कृष्णाला पण आवडतो आणि मला पण, म्हणजे आमच्याकडे आवडतो गुळाचा शिरा, केला तर खातातच. आणि थोडं तेल कमी पडलंय, तेल टाकते मी. आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचंय. का छान वास सुटलाय ना गव्हाच्या पिठाच्या शिराचा, खूप छान. आणि पूर्ण कच्चापणा जायला पाहिजे आपल्या गव्हाच्या पिठाचा. हे बघा लालसर होऊन गेलेलं आहे. आता आपण टाकू त्याच्यात गुळाचं पाणी. आणि मी ना चाळून घेतलं आणि त्याच्या याच्यात टाकून घेतलं होतं. हळूहळू टाकायचं. आणि गूळ आहे ना सफेद असल्यामुळे ना त्याचा कलर चेंज नाही होणार, असा आपल्या साखरेच्या शिरासारखाच वाटेल तो. सफेद गूळ आहे ना तो, असा लालसर गूळ नाही आहे तो, सफेद म्हणजे असा नॉर्मल तांबडा तांबडा गूळ आहे. आपण पूर्ण पाणी टाकून देऊ. झाला आपला शिरा. म्हणजे वेळ नाही लागत बुवा, पटकन होतो. आणि आपल्याला ना जोपर्यंत आता तेल सुटत नाही तोपर्यंत त्याला चांगला हलवत राहायचंय. हे बघा असा.
हे बघ, अजून तेल सुटेल त्याला, सुटे दिस पूर्ण तेल सुटेल त्याला. इकडे दूध सुद्धा गरम झालं माझं. आणि पूर्ण असं तेल सुटलेलं आहे, असं दिसत नसणार पण पूर्ण असं. आमच्याकडे साखरेचा कोणीच खात नाही शिरा, गुळाचा शिरा जर केला तर सर्वजणी खाता, त्याच्यामुळे मी गुळाचाच बनवते आणि आपल्या शरीराला पण गुळाचा शिरा चांगला राहतो. तर आम्ही म्हणजे सहसा करून गुळाचाच बनवतो, साखरेचा कधी कदाचितच बनवतो. आणि मस्त आरती झाली आणि आपला अगरबत्तीचा वास इतका छान घरात प्रसन्न वाटतं. आणि दुपारी ना पाऊस यायला लागून, आता बी पाऊस सुट पाऊस सुटलाय आता बी, म्हणजे ओलसर झालेलं आहे. आणि स्वयंपाकमध्ये चार पाच चपात्या पडलेल्या आहे. आता शिराचं खाऊन घेणार तर मग मुलं जेवणार नाही, बघते आता. आणि पहिले आता प्रसाद देते, प्रसाद झाला की मग बघते मुलांना विचारते काय खायचं आहे त्यांना. पहिले आता मी शिराचा प्रसाद देणार थोडा थोडा वाटीमध्ये, आणि कसा झाला मी तुम्हाला सांगते. चल आपण पहिले प्रसाद ठेवून देऊ देवाला नैवेद्य. आणि आणि आज ना माळ घ्यायला कोणीच गेलं नाही, गणपतीची माळ घ्यायला. दुर्वा तर चढवली पण हारच भेटला नाही. आणि सकाळी ना बहिणीची धावपळ होती त्याच्यामुळं पण वेळ भेटला नाही यांना पण, आणि हे पण ड्युटीला चालले गेले. तर माझ्या गणपती बाप्पाला आज हारच भेटला नाही. गरम आहे, घ्या बाप्पा आणि स्वीकारा माझा प्रसाद.
आणि मी घेते, गरम आहे ना त्याच्यामुळे हातावरती टाकायला बसत नाही. थोडंसं घेते, यांना देते. आणि कसा झाला, एक नंबर झाला. तर मी यांना सर्वांना प्रसाद देऊन देते. आणि तेल बघा किती आलं हे. असं तेल आलं म्हणजे आपला परफेक्ट शिरा बनलेला राहतो. तर थोडा थंड होऊ देते आणि मग यांना देते मी प्रसाद. ते काही गरम गरम घेणार नाही. आणि विचारते मी त्यांना स्वयंपाकमध्ये काय बनवायचं आहे. तर शेव मुरमुरे पण पडलेले आहे, म्हणजे चिवडा करून खाता मुलं. आणि माझी पण इच्छा चिवडा खायची, जे शिरा थोडासा खाणार म्हटलं आणि चिवडा बनवणार, थोडीशी भेळ बनवणार. आता कृष्णाला विचारतो, कृष्णा पण चपाती खायचं मन नाही होणार त्याचा, थोडा शिरा खाऊन घेईल. तर गुड्या तू काय खाणार आहे? भेळ? हा भेळ खाणार आहे.
मटकीची.
तिचं तर एकदम भारी. मटकी नाही आपल्याकडे आज, सिंपल काकडी वगैरे कांदा वगैरे कापून बनवते. हा, आणि यांना चपाती देऊन देईल मी. थोडीशी शेवभाजी पडलेली आहे आणि कृष्णाला पण देते मी आवाज, त्याला विचारते, पण त्याची क्लास चालू आहे, तो आता नऊ वाजेपर्यंत खाली उतरणार नाही. तर म्हटलं मग आता विचारून घेते, तरी पण आवाज देईन मी त्याला, विचारते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मस्त जेवण झाले आमचे. जेवणामध्ये मी आम्ही काय भेळच खाल्ली आणि शिरा खाल्ला, थोडं थोडं शिरा खाल्ला गेला होता, तर मग भूक नव्हती. आणि पोरं गेले झोपायला. कृष्णा पण आत्ता जावं आला, त्याने थोडी भेळ वगैरे खाल्ली, तो पण गेला झोपायला. तर लाईट बी बंद करते मी आणि आवरून घेतलेलं आहे. तर उद्या शनिवारी मुलांना काही टिफिनचं म्हणजे टिफिनमध्ये थोडंच घेऊन जाता, पोहे वगैरे करून घेऊ पोहे वगैरे घेऊन जाता शनिवारच्या दिवशी, हाफ डे राहतो. तर आता उद्या काहीतरी करून देईल, पण मुलांना चपात्या काही करणार नाही. आणि आता झोपते मी, मी मला पण थोडा आराम पाहिजे. तर चला मी ना व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.